ये तो मैं बोल रहा हूँ, रात को बोले नहीं पा रहा मैं. अक्सर रो रहा था, इतनी तकलीफ हो रहा.
त्यांना द्यायची बोलले ना.
माझं नाव आहे रवी अनिल मारवे उर्फ रोहित. माझ्या संग जो जोडीला होता त्याचं नाव सुरेश पंडित गोरे. आम्ही रात्री कामावरून येत होतो, ज्यूस वगैरे घेतलो, आम्ही जात होतो गाडीवरती. तिकडे पकडलं लोकांनी आम्हाला, पोरांनी धरलं, तिकडे मारहाण केली. रात्री पोलीसवाले घरी घरपर्यंत आले, सहकार्य केलं आम्हाला.
तुम्हाला दोघांना मारलंय का?
हो, दोघांना पण मारलं, मुक्का मार मारला.
त्याचं नाव काय दुसऱ्याचं?
सुरेश पंडित गोरे.
त्याला कुठं लागलं?
त्याला इथं पायाला लागले दोन नडीच्या आणि मुक्का मार लागले पुरे शरीराला.
तुम्हाला कुठे कुठं लागलं?
मला इकडे लागलंय, चॉपरने इथं घुसवलंय आणि इथं कोयत्याने मारलंय आणि पाठीमागा पण मारलंय.
पाठीमागे काय वळ लागले का?
हो.
तुमची काय जुनी दुश्मनी वगैरे होती का?
आमची काय जुनी दुश्मनी नाही, दुसऱ्यांचे भांडणं होते आमच्या जातीच्या लोकांचे. तर त्यांना काय वाटलं बाबा हे पण एका जातीच्या, त्यांचं पण हे पण असतील जाती भांडणामध्ये.
त्यांचं नाव काय आहे?
त्यांचं नाव विक्की आयरे आहे, आतिश पवार आहे, एक्का नाव आहे त्याचा, सुनील कुर्लेकर, विशाल भिडे, विकी भिडे आणि रमेश पगारे.
तुम्ही कोण आहेत?
मावशी.
आई आहे.
काय बोलताय मग? मुलाला मारलंय तर मारण झालं.
ते आमचे ते पोरं.
बोला बोला बोला, तसंच बोला चालेल.
रात्री 12 वाजले होते, पोरं नाही आले. मग माझ्या भावाच्या पोराला पाठवलं त्याला आणायला. फोन आला त्याच्या पोराचं, तर तिकडेच धरून घेतले त्यांना. तर येताना ते पार्टी करत होते पोरं, येताना ते जे कोणी येत होते ते आत मध्येच धरून घेतले, हाणमार केले त्यांना, लय मारले, ओढू ओढू आपटू आपटू मारले, ते चापरने मारले, कोयताने मारले त्याला.
त्यांच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
हा? काय कारवाई व्हायला पाहिजे त्याच्यावर, आम्हाला न्याय पाहिजे त्याचा.
पोलिसांनी सहकार्य केलं का?
हो, पोलिसांनी सहकार्य केलं ना. मग रात्री घरी आलते तर हॉस्पिटलला घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये आले ते बघितलं आम्हाला काय बाबा काय नाही यांचं. मग परत पोलीस स्टेशनला बोलवले, आमचा केस दर्ज केला त्यांनी.
FIR copy वगैरे?
FIR copy वगैरे दिली आम्हाला त्यांनी. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना पोलिसांचा भीतीच नाही. त्यांचा सुटून 2-3 दिवसच झालते त्याला, परत आम्हाला मारलं त्यांनी.
आम्ही चाललेलो रोहित भाऊला घ्यायला कामावर. तिकडनं आम्ही येत होते तर एक नंबरला गेले जेवण करायला. तिथून जेवण घेऊन घरी येत होते दुर्गानगरवरनं. तर मग इतके अरे आणि त्यांच्या पोरांनी आमच्यावर हल्ला केला. आम्हाला धरून ते आणत होते. 10-15 पोरं होते ते, पण त्याच्यातले अर्धे पळून गेलते आणि अर्धे मारत होते आम्हाला. रोहित आणि आम्ही सोबत येत होते घरी. तलवारनी आणि कोयत्यानी मारत होते आम्हाला ते लोकांनी. त्यानंतर आम्हाला पोलीस लोकांनी इकडे सेंटरला आणले ऍडमिट करायला. त्याच्यानंतर मग ते लोक धमकी अजून देत होते की तिथं पण येऊन आम्ही मारा म्हणून. आणि आमचा काही चुकी नव्हता, काही नाही. आम्ही काम धंदा करत होते, कामावरच येत होते. तेवढंच आम्हाला बीच रस्त्यामध्ये धरून त्या लोकांनी हल्ला हल्ला केला आमच्यावर. कोयत्याने मारत होते आणि त्यांच्याकडे चापर वगैरे काय होते. हं? पंच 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 पण होते त्यांच्याकडे धरतानी. आणि आम्हाला
कुठले कुठले हत्यार होते ते तुम्हाला सांगता येईल का?
ते कोयता होता, तलवार होते आणि हातातला एक पंच होता त्यांच्याकडे.
तुमच्या हातातला पण. ते सगळ्यांकडे होते का?
नाही, दोन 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 जणांकडे होते आणि बाकींकडे सगळे हतियार वगैरे होते, कोयता, तलवार आणि ते छोटा चापर.
तुमच्यासोबत तुम्ही दोघंच होते का?
हा, ते कार्यक्रम ते पण होता, बंदूक पण होता त्याच्याकडे.
पोलिसांना सांगितले का तुम्ही आता?
नाही, त्यांना काय सांगितले नाही ते की आम्हाला वापस धमकी दिली ना तिथे येऊन आम्ही माराल म्हणून. तर आम्ही अजून काही एवढं काय सांगितले नव्हते.
तुम्ही पोलीसला कॉल केला का पोलीस तुमच्याकडे आले?
नाही, पोलीस लोक आमच्याकडे आले ते.
चालेल, लगेच आले?
आम्ही तिथं पडलेले होते.
हा.
हा, मग त्या सिंधी लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला डीपी वाल्यांना. मग ते येऊन आम्हाला इकडे घेऊन आले, सेंट्रल हॉस्पिटलला घेऊन आले.
हॉस्पिटलला आणलं.